आज दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री मनोहरलालजी खट्टर यांच्याकडे मी आलेलो आहो. नागपूर जिल्ह्यातल्या मौदा तालुक्यातल्या NTPC प्रकल्पामध्ये कुंभारी गावाचं पुनर्वसन व्हावं, कारण कुंभारी गाव हे NTPCच्या कंपाऊंडला लागून आहे. मोठ्या प्रमाणात राख ही कुंभारी गावावर येत आहे आणि त्यामुळे त्या गावाचं पुनर्वसन व्हावं, ज्याप्रमाणे शेती संपादन केली त्याप्रमाणे घराचं संपादन व्हावं आणि त्या सर्व घरांना 300 घरांना शिफ्ट करावं, अशी एक बैठक माननीय मनोहरलालजी खट्टर यांच्याकडे आहे. त्याकरता माझा आज दिल्ली प्रवास आहे.
सर, सगळ्या राज्यांच्या अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषद ही विधिमंडळात होत असते, पण त्या कार्यक्रमातला बोर्ड इंग्रजी आणि हिंदीत असतो आणि त्यामुळे विधानभवनात शंड बसलेत अशी टीका संदीप देशपांडेंनी केलेली आहे.
संदीप देशपांडेजींनी काय टीका केली याबद्दल मला माहिती नाही, आपण सांगताय, पण महाराष्ट्रामध्ये नेहमीच आमची मातृभाषा मराठी अग्रस्थानी आहे आणि आमच्या विधानमंडळातलं प्रत्येक कामकाज हे मराठीमध्ये आहे. आमच्या विधानमंडळातला प्रत्येक बोर्ड हा मराठीमध्येच आहे आणि त्यामुळं त्यांनी उपरोधिक टीका केली आहे, त्यावर उत्तर देणं काही योग्य नाही.
शरद पवारांनी असं म्हटलंय, मी मुख्यमंत्री असताना महिलांना समान संधी देण्याचा निर्णय घेतला होता, कर्तृत्व फक्त पुरुषांकडे असतं असं कधी मी मानलं नाही. सुप्रिया सुळेंना धरून हे वक्तव्य वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खरं तर शरद पवार साहेबांच्या काळातही असेल, पण आता माननीय मोदीजींनी, आमच्या प्रधानमंत्री मोदीजींनी जे महिलांकरता या देशामध्ये कार्य उभं केलं आहे ते आतापर्यंतच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात कधीच झालं नाही. मातृवंदन कायदा आणला, अनेक कायदे या देशामध्ये आणले. आज लोकसभा आणि राज्यसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये 33% महिलांना आरक्षण देऊन मुख्यधारेत सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला. आज महिला सशक्तीकरणाच्या सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, महिलांना सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, पण खरं तर महिलांचं सक्षमीकरण कोणी केलं तर माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या सरकारमध्ये झालं. मी 1000 गोष्टी सांगू शकतो शरद पवार साहेबांना की नुसत्या बाता मारणं वेगळं आहे, पण खरं जर महिलांना या देशामध्ये मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. आणि या देशातल्या स्थानिक स्वराज्य संस्थापासून तर लोकसभेपर्यंत देशाच्या माननीय राष्ट्रपती महोदयापासून तर राज्यपालापर्यंत अनेक पदावर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे, आमच्या बहिणींना प्राधान्य दिलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या देशाच्या परिवर्तनामध्ये मुख्यधारेमध्ये महिलांना, आमच्या बहिणींना आणण्याचं कार्य हे मोदी सरकारच्या काळात झालं. हे अतुल या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने आपल्याला उदाहरणासहित अधोरेखित करू शकतो, सांगू शकतो.
सर, आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये महसूल विभागाच्या वतीनं काही नवीन कायदे आणण्याची तयारी सुरू आहे, यामध्ये
खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये आणि तुमच्या खात्याच्या कायद्याचं ऐकल्याबद्दल येतंय. गुंठे पद्धती संदर्भात आहे, तुकडे पद्धत करण्याच्या आणि व्हर्टिकल सातबाराच्या संदर्भात.
देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार आल्यानंतर महसूलमध्ये आणि आमच्या महसूल खात्यामध्ये जवळपास महत्त्वाचे 17-18 निर्णय आम्ही घेतले. आम्ही जिवंत सातबारा मोहीम या ठिकाणी केली. आम्ही त्या ठिकाणी वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन हा त्या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला. आणि आता तर माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सूचना दिल्या आहेत की या राज्यामध्ये तुकडेबंदी कायद्याची त्या ठिकाणी सुधारणा करा. महाराष्ट्रामध्ये एक गुंठा जमीनसुद्धा आता रहिवासी क्षेत्रामध्ये तुकडेबंदी नियमामध्ये आम्ही त्या ठिकाणी सुधारणा करतो आहे. म्हणजे एक गुंठासुद्धा जमिनीचा तुकडा पाडता येईल रहिवासी क्षेत्रामध्ये, हा कायदा आम्ही अधिवेशनात आणतो आहे. आणि सोबतच या अधिवेशनामध्ये वन स्टेट वन रजिस्ट्रेशन हाही आम्ही विचार करतो आहे. एका राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यातलं कुठेही रजिस्ट्रेशन होऊ शकेल हाही आम्ही विचार करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, समजा एखाद्या प्लॉटवर, एखाद्या भूखंडावर एखादी इमारत असेल, त्या इमारतीमध्ये 50 लोक राहत असतील तर व्हर्टिकल सातबारा, व्हर्टिकल स्वामित्व देण्याचा विचार आम्ही करतो आहे. आणि हा आत्तापर्यंतच्या महसूल खात्याच्या वाटचालीमध्ये सर्वात मोठा व्हर्टिकल सातबारा निर्णय होणार आहे. याकरताही राज्य सरकार आणि महसूल खातं माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही हे निर्णय करणार आहोत आणि याकरता खात्याने तयारी केली आहे.
सर, इराणवरती अमेरिकेने बॉम्ब हल्ला केल्यानंतर भारताने भूमिका घेतली नाही म्हणून काँग्रेसने नरेंद्र मोदींच्या सरकारवर टीका केली आहे, कसं पाहता तुम्ही?
असं आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी यापूर्वीच या ठिकाणी अनेक भूमिका घेतलेल्या आहे आणि आता काँग्रेस पार्टीला काहीतरी दिवसभरात शोधावं लागतं म्हणून शोधतात. माननीय प्रधानमंत्र्यांनी भूमिका घेतली आहे आणि अनेक वेळा त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे, ते पुढेही स्पष्ट होईल. कुठल्याही विषयामध्ये किती घाई करायची, काय करायचं हे तर प्रधानमंत्री महोदय करतात. प्रधानमंत्री महोदयांना काही सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे काँग्रेसच्या टीकेला काही तथ्य नाही आहे.
सर, औरंगजेब हे पवित्र इन्सान होते, टोपी शिवून ते आपला उदरनिर्वाह करायचे, ते भला माणूस होता असं माजी आमदार आसिफ शेखने म्हणलंय.
हे लोक वेडे झाले आहेत, आसिफ शेख वगैरे.
ज्या क्रूर कर्मा औरंगजेबाने संपूर्ण देशाला लुटून टाकलं, संपूर्ण हिंदुस्थानाचे हिंदू देवस्थानं तोडून टाकली आणि संपूर्ण इतिहासामध्ये सर्वात क्रूर काळ औरंगजेबाचा राहिला, अशा औरंगजेबाला अशी उपमा देणे म्हणजे मला असं वाटतं यांना खऱ्या अर्थाने काय बोलावं, किती अपमान करावा हिंदुस्थानाचा, या संस्कृतीचा. खरं तर अशा लोकांना समाजच त्या ठिकाणी दुरुस्त करेल असं मला वाटतं.